तुलसी विवाहाची तयारी कशी करावी? वाचा तारीख, मुहूर्त, आरती आणि पूजाविधी. कार्तिकी एकादशीपासून तुलसी विवाहाला सुरुवात होईल. हा विधी का करावा, त्याचे काय लाभ आणि कशी तयारी करावी हे सविस्तर वाचूया. यंदा दोन नोव्हेंबर रोजी कार्तिक एकादशी आहे आणि चातुर्मासाची समाप्ती. या दिवशी भगवान विष्णू आपल्या चार महिन्यांचा योग निद्रेतून जागे होतात आणि त्यांच्या उपस्थितीत शुभ कार्याची सुरुवात होते. तुळशी विवाह हा या शुभ कार्याची नांदी ठरतो. हा केवळ विधी नाही तर एक पूजा, उपासना आहे आणि व्रत आहे. त्याचे लाभ काय आणि ला विवाह कधी आणि कसा करावा हे जाणून घेऊ. श्री विष्णूला तुळस अतिप्रिय म्हणून तिला हरिप्रिया म्हणतात. पुढे वृंदा हिनेही द्वापार युगात रुक्मिणीच्या रूपाने अवतरून विष्णूचा अवतार श्रीकृष्ण त्यास कार्तिकी शुद्ध द्वादशीच्या दिवशी वरले. अशा प्रकारे हिंदू लोक रुक्मिणी कृष्ण विवाह तुळशी विवाह विधीच्या रूपाने त्या दिवशी दरवर्षी साजरा करतात. यंदा दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह रंगणार आहे. त्यानिमित्त आपण सविस्तर माहिती घेऊया. तुळशी विवाहाची आख्यायिका. तर काय आहे स्टोरी? जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पवि पतिव्रता होती. तिच्या प्र पुण्य प्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला आहे. वृंदेच्या भश भ्रष्ट केल्याशिवाय जालंधरचा प्रभाव पराभव शक्य नाही हे देवतांना कळून चुकले. म्हणून भगवान महाविष्णूंनी जालंधराच्या अनुपस्थितीत त्याचेच रूप धारण करून त्याच्या महली जाऊन वृंदेचे सत्वहरण केले. सती वृंदा हीच पुढे तुळशी रूपाने प्रकट झाली. तेव्हा तिचे महात्म्य वाढवण्यासाठी भगवान विष्णूंनी स्वतः तिच्याशी लग्न केले. त्या विवाहाची स्मृतीमधून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. आता त्याचे महत्त्व काय? तुळस ही बहुगुणी आणि प्रभावी औषध आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजा, श्राद्ध यामध्ये तुळस अतिशय आवश्यक सांगितली आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशी माळ असणे हे धार्मिकतेचे व सदाचाराचे प्रतीक मानले जाते. अनेक व्याधींवर तुळस हे प्रभावी आहे. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचे पान वाहिल्याने जितका प्रसन्न होतो तो अन्य कशानेही प्रसन्न होत नाही. तुळशीवरील उदक मस्तकी धारण केल्यास गंगा स्नानाचे पुण्य लाभते. तुळशीशिवाय नित्यपूजा पूर्ण होत नाही. मरतेवेळी सुद्धा अंगावर तुळशीपत्र असणारा माणूस वैकुंठात जातो अशी श्रद्धा आहे. म्हणून मृतकाच्या मुखात जल गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्रही ठेवण्यात येते. तुळशी दूषित वायू शुद्ध करून प्राणवायू सोडते असे शास्त्रज्ञांनी सांगितले आहे. म्हणून दारोदारी तुळशी वृंदावन बांधले जाते. तसेच शहरी भागात खिडकीतल्या कुंड्यांमध्ये तुळशीचे रोपं असतात, दारामध्ये तुळशी रोपं शुभ मानले जाते. तुळशी विवाहाचे महत्त्व. तुळशी विवाह संबंधित अडथळे दूर जा लोकांच्या विवाहात किंवा वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील त्यांचे दोष तुळशी विवाह केल्याने दूर होतात आणि लवकर विवाह योग जुळून येतात. अखंड सौभाग्य. विवाहितांनी महिलांनी तुळशी विवाह केल्यास त्यांच्या पत्नीला दीर्घायुष्य प्राप्त होते आणि त्यांना अखंड सौभाग्य लाभते. कन्यादानाचे पुण्य. ज्यांना कन्या नाही, ज्यांना कन्यादान करण्याची इच्छा आहे त्यांनी त्यांना तुळशी विवाह केल्याने कन्यादान प्राप्त केल्याने पुण्य प्राप्त होते. सुखसमृद्धी. तुळशी ही लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे लग्न लावल्याच्या घरात सुख, शांती, धन समृद्धी नांदते. तुळशी विवाह करून चातुर्मासाची सांगता येईल. यानंतर सर्व शुभ कार्ये पुन्हा सु करण्याची परवानगी मिळते. तुळशी पूजा केल्याने, तिचे सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, घरातल्यांचे आरोग्य सुधारते. तुळशी हे औषधी गुणधर्म आयु आयुर्वेदात सुद्धा महत्त्व दिले आहे. तसेच तुळशी विवाहासाठी लागणाऱ्या साहित्यांची यादी. तुळशी विवाहासाठी आवश्यक असलेल्या साहित्यांमध्ये प्रामुख्याने तुळशीचे वृंदावन, शालिग्राम, कृष्ण विष्णू कृष्णाची मूर्ती, पूजेसाठी नवीन वस्त्र, तुळशीला शृंगार करण्यासाठी लागणारे साहित्य, बांगड्या, काजळ, टिकली, हळद कुंकू, मंगळसूत्र यांचा समावेश असतो. शुद्ध विधी विवाह विधीसाठी शुभ्र अक्षता, गोड माळ, हळदीचे गा पाच गाठे आणि जानवे लागते. पूजेसाठी पंचामृत, चंदन, तुपाचा दिवा, धूप, विड्याची पाने, सुपारी, नारळ, कापूस, देवाला अर्पण करायचा नैवेद्य आवश्यक असतो. विवाहामध्ये विवाहातील मुख्य विधीसाठी कापसाची वस्त्रे, आले, उ ऊस महत्त्वाचे साहित्य आहे, कारण लग्नाचे मंडप किंवा वेदी ऊसाने सजवली जाते. शेवटच्या स प्रसाद वाटण्यासाठी पेढे आणि लाडू तयार ठेवावेत. विवाहाची पद्धत. कार्तिक शुद्ध एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. तरी प्रामुख्याने कार्तिक शुद्धी द्वादशीला तुळशी विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचे रोप लावून ते वाढवतात व वरील दिवशी तिचे लग्न लावतात. यंदा पाच ते दोन ते पाच नोव्हेंबर या कालावधीत गोरज मुहूर्तावर अर्थात सूर्यास्ताच्या वेळी तुळशी विवाह करायचा आहे. तुळशी विवाह तु रोजी तुळशी वृंदावन स्वच्छ व सुशोभित करावा. त्यापुढे रांगोळी काढावी. बाळकृष्ण आणि तुळशी एकत्र पूजा करावी. फराळाचा नैवेद्य दाखवावा. सनई चौघडी, फटाके, उपस्थित अक्षता वाटून विधिस्तव लग्न करावे. त्याचप्रमाणे तुळशीची आरती पुढीलप्रमाणे आहे.